कोणत्याही संख्येचं वर्गमूळ पटकन कसं काढायचं ते तुम्हाला सांगणार आहे. 3 अंकी संख्या आणि 4 अंकी संख्येचं वर्गमूळ लगेचच आपल्याला या पद्धतीने काढता येतं. ती पद्धत तुम्हाला आज मी सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. 1 ते 10 वर्ग तुमचे सगळ्यांचेच पाठ असतील. 1 ते 10 पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला ह्या सोप्या पद्धतीने जर काढायचं असेल तर हे वर्ग पहिल्यांदा आपल्याला आले पाहिजेत. 1 ते 10 वर्ग लिहून घेते इथे. 1चा वर्ग आहे 1, 2चा वर्ग आहे 4, 3चा वर्ग आहे 9, 4चा वर्ग आहे 16, 5चा वर्ग आहे 25, 6चा वर्ग आहे 36, 7चा वर्ग आहे 49, 8चा वर्ग आहे 64, 9चा वर्ग आहे 81 आणि 10चा वर्ग आहे 100. हे वर्ग आपल्या डोळ्यासमोर असले ना की लगेचच आपल्याला वर्गमूळ काढता येणार आहे. एक मी 3 अंकी संख्या घेते उदाहरण म्हणून. उदाहरण घेते वर्गमुळात 324. हे पहा, हे वर्गमुळाचं चिन्ह आहे. हे जे चिन्ह दिसतंय ते वर्गमुळाचं चिन्ह आहे आणि ह्या ज्या संख्या आहेत तिकडचे जे अंक आहेत ह्याला वर्गमूळ म्हणतात आणि ह्या ज्या पूर्ण वर्ग संख्या आहेत त्या वर्ग संख्या म्हणून ओळखल्या जातात. आता पहा, इथे 324 हे वर्गमुळात आहे, हे याचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. त्याच पद्धतीने हे 2 अंक शेवटचे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने आपल्याला जर जायचं असेल तर दशक आणि एकक स्थानचा अंक आपल्याला विचारात घ्यायचा आहे. आता हे दशक स्थानी आणि एकक स्थानी हे 24 आहे संख्या, म्हणून त्यातला एकक स्थानचा अंक कोणता आहे? 4 आहे. तो 4 आपल्याला विचारात घ्यायचा आहे सुरुवातीला. हा 4 जो आहे ते इथे वर्ग संख्येमध्ये तुम्हाला कुठे दिसतो एकक स्थानी ते पाहायचं आहे. पहा मी काय म्हटलं, इथे हा जो 4 आहे एकक स्थानचा, तोच एकक स्थानचा 4 ह्या पूर्ण वर्ग संख्येमध्ये कुठे एकक स्थानी आहे ते आपल्याला इथे शोधून काढायचं आहे. इथे 2 मध्ये 1 आपल्याला 4 दिसत आहे, 2 या संख्येचा वर्ग 4 मिळालेला आहे. तसेच इथे एकक स्थानी 4 असणारी संख्या 8 आहे. काय आहे? 8. अशा पद्धतीने 2 आणि 8 हे आपल्याला अंक मिळालेले आहेत. 2 आणि 8 सेपरेट आपण लिहून घ्यायचं आहे कच्चं काम म्हणून. आता इथे पहा, हे 24चा विषय थोडासा आपण बाजूला ठेवायचा आहे. आता फक्त राहिला 3. 3चा आपण विचार करायचा आहे. 3 पेक्षा लहान असणारा पूर्ण वर्ग संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे पाहायचा आहे. पहा, 3 पेक्षा लहान असणारा म्हणजे 3 पेक्षा लहान 1 आहे, 4 मोठा आहे, त्यामुळे आपण 1 ही संख्या घ्यायची आहे. 1 हा कोणाचा वर्ग आहे? 1चा वर्ग आहे, म्हणून इथे 1 लिहून घ्यायचा आहे.
इथे 1 लिहून घेतला आहे. आता परंतु आपल्याला ह्या 24 चे 2 अंक मिळालेले आहेत. 24 साठी 4 हे 2 मध्ये पण एकक स्थानी आहे आणि 8 मध्ये पण एकक स्थानी आहे. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, दोन्हीपैकी एक अंक आपल्याला घ्यायचा आहे, ती आपली पूर्णवर्ग संख्या आपल्याला मिळणार आहे 324 ची. म्हणून आपण काय करायचं आहे, पुढची स्टेप तुम्हाला मी सांगते. आता हा 1 आहे तो 1च्या पुढे येणारा अंक 2 असतो, म्हणून ह्या दोघांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. पहा मी काय सांगितलेलं आहे, एकच्या पुढे क्रमाने आपण मोजत गेलो की एकच्या पुढे लगेच 2 येतो, म्हणून एकच्या पुढची संख्या कोणती आहे, 2 आहे, म्हणून हे 2 आणि 1 यांचा दोघांचा गुणाकार करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला 2 भेटलेला आहे. इथे 2 भेटलेला हा 2 या 3 पेक्षा लहान आहे, म्हणून आपण इथे अशा पद्धतीने लिहून घेणार आहोत. 2 लहान आहे 3 पेक्षा, म्हणजेच 3 मोठा आहे 2 पेक्षा, कसंही म्हटलं तरी एकच आहे. म्हणून हा 3 मोठा असल्यामुळे इथे पण आपल्याला मोठी संख्या घ्यायची आहे. पहा लक्षपूर्वक पहा, हा 3 मोठा आहे ह्या मिळालेल्या आपल्याला 2 या संख्येपेक्षा, म्हणून पुढे काय करायचं आहे, 8 ही संख्या आपल्याला या एकाच्या पुढे घ्यायची आहे. म्हणून आपल्याला 324 चं वर्गमूळ कोणतं भेटलेलं आहे, 18. अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपल्याला वर्गमूळ काढता येणार आहे. आता त्याच पद्धतीने एक दुसरं उदाहरण मी देते. हे पहिलं उदाहरण घेतलेलं आहे. 2 नंबरचं उदाहरण पहा. 2 नंबरचं उदाहरण 3 अंकी संख्येचंच घेणार आहे. 3 अंकी संख्या घेते मी वर्गमुळात 729. 729चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. 729चा वर्गमूळ आपल्याला काढायचा. आता इथल्या प्रमाणे ह्या दोन ज्या शेवटच्या दशक आणि एकक स्थानच्या संख्या आहेत ना, त्या आपल्याला पहिल्यांदा विचारात घ्यायच्या आहेत. 29 ही संख्या विचारात घेतली, त्यामधील एकक स्थानी काय आहे, 9 आहे. 9 हा अंक असणारा इथे पूर्ण वर्ग संख्या एकक स्थानी कोणती आहे ते पाहायचं आहे. पहा इथे 3चा वर्ग 1 9 आहे, म्हणून इथे 3 लिहून घ्यायचं आहे, सेपरेट लिहायचं आहे. 3 घेतलं लिहून. आणि इथे सुद्धा आपल्याला 7चा वर्ग हा 49 आहे, दशक एकक स्थानी काय आहे, 9 आहे, म्हणून 7 ही संख्या सुद्धा आपल्याला इथे लिहून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण रफ वर्क करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला राहिला काय, इथे 7 राहिलेला आहे. आता 7 पेक्षा लहान पूर्णवर्ग संख्या असलेला इथे आपल्याला शोधून काढायचा आहे. 7 पेक्षा लहान असणारी संख्या कोणती आहे पहा, इथे 1, इथे 2चा वर्ग 4 आहे, 3चा वर्ग 9 आहे. 9 हा मोठा आहे त्यामुळे 3 आपण घेऊ शकत नाही, म्हणून आपण 2 घ्यायचा आहे.
2 घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे 7चं 2 हे आपल्याला संख्या भेटलेली आहे. त्यानंतर पुढची स्टेप काय आहे, आता आपल्याला 3 किंवा 7 ह्या दोनावरती घ्यायचं आहे, म्हणजे आपलं वर्गमूळ मिळणार आहे हे 329चं. म्हणून काय करणार आहे आपण, आता पहा 2च्या पुढे लगेच क्रमाने येणारी संख्या कोणती आहे, 3 आहे, म्हणून त्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. का गुणाकार करून घ्यायचा आहे पुढच्या संख्येचा, का तर इथे 3 किंवा 7 ह्या दोघांपैकी एकच आपल्याला इथे अंक घ्यायचा आहे दोनाच्या पुढे, म्हणून ही पायरी आपल्याला खूप महत्वाची आहे. 3 दुने 6 किंवा बेत्रिक 6 या पद्धतीने आपण इथे मांडून घेतलेला आहे. आता इथे 6 आलेला आहे. 6 ही संख्या या 7 पेक्षा लहान आहे. कशा आहे, लहान आहे. पहा हे अशा पद्धतीने आपण लिहून घ्यायचं आहे. म्हणून आपल्याला 7 मोठी आहे, इथली संख्या मोठी असते म्हणून आपण इथे पण मोठी संख्या घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणून वर्गमुळात 229 चा वर्ग आपल्याला काय मिळालेला आहे, वर्गमूळ 729 चा आपल्याला वर्गमूळ काय भेटलेला आहे, 27. अशा पद्धतीने 3 अंकी संख्येचा आपण वर्गमूळ काढून घेतलेला आहे. 3 अंकी संख्येचे आपण 2 उदाहरण पाहिलेले आहेत. आता 4 अंकी संख्येचे 2 उदाहरण पाहणार आहोत. एक उदाहरण देते तुम्हाला 4 अंकी संख्येचं, वर्गमुळात 7396 हे आपण एक उदाहरण घेऊया. वर्गमुळात 7396 हे उदाहरण एक घेतलेलं आहे, 4 अंकी संख्या आहे. आता आपल्याला याचं वर्गमूळ काढायचं आहे. पहा इथे हे दशक आणि एकक स्थानच्या संख्या पहिल्यांदा आपल्याला विचारात घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण वर्गमूळ काढतो ना तेव्हा शेवटच्या 2 संख्या विचारात घ्यायच्या असतात आणि जेव्हा घनमूळ काढतो तेव्हा शेवटच्या तीन अंक आपल्याला विचारात घ्यायचे असतात. आता पहा इथे 96 आहे शेवटी, इथे एकक स्थानी 6 आहे, 6 ही 6 आहे, म्हणून इथे वर्ग संख्येमध्ये एकक स्थानी 6 असणारे आपल्याला संख्या शोधून काढायच्या आहे. पहा इथे 16, इथे एकक स्थानी 6 आहे, 4चा वर्ग 16 आहे, म्हणून इथे आपण एकक स्थानी 6 असणारा अंक कोणता आहे, 4 1 आहे. त्यानंतर दुसरा कोणता आहे, 6, 6चा 1 आपण एकक स्थानी 6 असणारा अंक 6 आहे, म्हणून आपण इथे शेजारी लिहून घेतलेला आहे. इथे आपल्याला पुढची स्टेप काय करायची आहे पहा, 73 ही 2 संख्या आपल्याला नंतर विचारात घ्यायच्या आहेत. ह्या 2 संख्या झाल्यानंतर ह्या 73 ही संख्या आपल्याला विचारात घ्यायची आहे. आता 73 संख्येपेक्षा कमी वर्ग संख्या असलेले कोणते आपल्याला वर्गमूळ भेटेल हे ते पाहायचं आहे. इथे 72, 73 पेक्षा इथे 73 आहे. 73 पेक्षा कमी वर्ग असणारी संख्या इथे आपल्याला पाहायची आहे, कुठे आहे ती. पहा, 73 पेक्षा कमी वर्ग असणारी संख्या 64 आहे. इथे 8चा वर्ग 64 आहे, म्हणून काय करायचं आहे, इथे 8 लिहून घ्यायचं आहे. 8 लिहून घेतला. त्यानंतर आपल्याला 8च्या पुढे इथे अंक शोधायचा आहे. एकक स्थानी कोणता अंक येईल, 4 येईल की 6 येईल हे पाहायचं आहे. इथे लक्षपूर्वक पहा, 8 आणि त्याचा पुढे येणारा अंक कोणता आहे क्रमाने 9 आहे. 8च्या पुढे 9 येतो म्हणून दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. 8 9 72. आता हा आलेला 72 हे 73 पेक्षा लहान आहे, म्हणून आपण लिहिताना काय करायचं आहे, 72 लहान 73 पेक्षा. अशा पद्धतीने आपण आपल्याला समजण्यासाठी हे लिहून घ्यायचं आहे. पहा, आता हा 73 मोठा आहे म्हणून त्याचप्रमाणे इथली संख्या पण आपल्याला मोठीच घ्यायची आहे. इथे पहा, हे 4 घ्यायचं नाही का तर आपल्याला इथे 73 आपला मोठा आहे म्हणून आपण इथे मोठी संख्या घेणार आहोत. जर 73 पेक्षा ही संख्या मोठी असती तर आपल्याला हे लहान संख्या इथे घ्यावी लागली असती, म्हणून आपण 6 घेणार आहोत. म्हणून 7396 चं वर्गमूळ आपल्याला काय भेटलेलं आहे, 86 भेटलेला आहे. पहा, आपल्या इथे इतक्या सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला लगेच वर्गमूळ काढता येईल. त्यानंतर एक दुसरं उदाहरण घेऊया. हे पहिलं उदाहरण आहे, हे दुसरं उदाहरण घेऊया 4 अंकी संख्येचं. वर्गमुळात 6241 ही संख्या घेऊया आपण एक. इथे दुसरी एक गोष्ट, जर आपल्याला पूर्ण वर्ग संख्या असेल तरच त्या संख्येचं वर्गमूळ काढता येतं. इथे पहा, 6241 ही 4 अंकी संख्या आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे शेवटचे 2 अंक लक्षात घ्यायचे आहेत आणि एकक स्थानचा हा शेवटचे 2 अंक आहेत 41, म्हणून त्यातला एकक स्थानचा अंक आहे तो 1 आहे. 1 असणारी पूर्ण वर्ग संख्या एकक स्थानी कुठे आहे ते पाहायचं आहे. पहा, इथे 1 असणारा, इथं 1चा वर्ग पण 1 आहे आणि नव्वी नव्वी 81 इथे पण एकक स्थानी 1 येतो, म्हणून आपण 9 पण विचारात घ्यायचा आहे. 1 आणि 9 इथे साईडला लिहून घ्यायचं आहे, 1 आणि 9. अशा पद्धतीने आपल्याला समजण्यासाठी आपण सेपरेट लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पुढची स्टेप राहिली ती 62 हा विचारात ही संख्या विचारात घ्यायची आहे. ह्या दोन्हीचा प्रश्न संपला. आता इथे आपल्याला 62चा विचार करायचा आहे. 62 पेक्षा कमी वर्ग असणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. इथे पहा, 62 पेक्षा कमी पूर्ण वर्ग संख्या कोणत्या संख्येचा वर्ग, कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते पाहायचं आहे. 7 7 49.
इथे पहा, म्हणून इथे आपण 7 लिहून घ्यायचा आहे. 64 लिहू शकत नाही कारण 62 पेक्षा 64 मोठा आहे, 8 हे लिहू शकत नाही. 7 आपण इथे घेतलेला आहे. परंतु आपल्याला 7च्या पुढे 1 घ्यायचं की 9 घ्यायचं हे आपल्याला अजूनही माहित नाही. म्हणून काय करायचे आहे पुढची पायरी, तर 7च्या पुढे क्रमाने कोणता अंक येतो? 9, 8 येतो. 7च्या पुढे 8 येतो, म्हणून ह्या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 7 8 56, आपल्याला 56 ही संख्या भेटलेली आहे. 56 ही 62 पेक्षा लहान आहे. पहा, 56 ही 62 पेक्षा लहान आहे, म्हणून इथे अशा पद्धतीने आपण लिहून घ्यायचा आहे. म्हणून आपण इथला अंक सुद्धा मोठाच उचलायचा आहे. जर ही संख्या इथली जर आपली लहान असती तर आपल्याला 1 लिहायला लागला असता, परंतु इथे संख्या आपली 62 ही आलेल्या 56 पेक्षा मोठी आहे, म्हणून आपल्याला 9 हा अंक 7च्या पुढे लिहावा लागणार आहे. म्हणून 79 चा वर्ग 6241 आणि 6241 चा वर्गमूळ काय आहे? 79 हे आपल्याला मिळालेलं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला 3 अंकी आणि 4 अंकी संख्येचे वर्गमूळ लगेच कशी काढायची ते आपल्याला मी तुम्हाला सांगितलेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.